हाय हॅलो नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका नवीन रेसिपीमध्ये. तर फ्रेंड्स, आज आपण झटपट तयार होणारी इडली रेसिपी बघणार. झटपट तयार होणारी म्हणजे मी माझ्या व्हिडिओमध्ये इडली झटपट कशी तयार करते किंवा कमी व्हिडिओमध्ये मी इडली ही शॉर्टकटमध्ये कशी करायची हे दाखवणार आहे. तर बघा फ्रेंड्स, इथे मी डाळ आणि तांदूळ एकाच भांड्यामध्ये घेतलेला आहे. ह्या वाटीने मी तीन वाटी कंट्रोलचे तांदूळ घेतलेले आहे आणि एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. तर एका वाटीला म्हणजे एकदम जास्त भरून घ्यायची नाही आहे वाटी. तर नंतर मी इथे पोहे घेतलेले आहे. पोहे एक वाटी टाकून घेत आहे. याच्यामध्ये ज्या वाटीने डाळ तांदूळ घेतले त्याच वाटीने एक वाटी पोहेसुद्धा घेतलेले आहे आणि याला छान धुवून घेतलेलं आहे मी पा पाच ते सहा वेळेस. आणि नंतर वरतून मेथी दाणे टाकून घेतलेले आहे नऊ ते दहा, झाकून घेतले. सात ते आठ तासानंतर बघा आपली डाळ तांदूळ आणि पोहे छान असे फुलून आहे. तर इथे मी दाखवते तुम्हाला, बघा किती छान असे सगळंच फुललेलं आहे. तर तुम्ही हे सेपरेटलीसुद्धा भिजवू शकता. मी एकत्रच भिजवून ठेवलेलं आहे. तुम्ही पोहे टाकायला विसरले जरी असाल तरी जेव्हा आपण डाळ तांदूळ काढायला घेऊ तेव्हा तुम्ही बाजूला पोहे भिजवून ठेवले आणि शेवटला पोहे काढले आणि नंतर ॲड केले तरी चालते. तर इथे आता आपण छान असं मिक्सरच्या भांड्यामध्ये हे इडलीचं बॅटर काढून घेऊया. आणि इडलीचं बॅटर हे एक भांडं जाड कराय काढायचं आणि एक भांडं स्मूथ पेस्ट करायचं, असेच भांडे करत काढायचे आहे, जेणेकरून इडली आपली छान फ्लफी आणि स्मूथ सॉफ्ट होईल, एकदम भारी लागेल खायला. तर एक बॅटर एक घाण्याचं बॅटर हे थोडंसं जाडसर काढायचं आणि एक स्मूथ काढायचं. अशा प्रकारे इथे बघा मी काढून घेतलेलं आहे आणि टेक्स्चर बघा किती छान दिसत आहे. तर बघा इडलीचं मी सगळं बॅटर काढून घेतलेलं आहे. तर आता याच्यामध्ये आपण मीठ आणि सोडा ॲड करून घ्यायचा आहे आणि ह्याला एकाच डिरेक्शनमध्ये गोल गोल राऊंड शेपमध्ये फिरवून घ्यायचं आहे. तर इथे बघा मी छान असं फिरवून घेते आणि याच्यामध्ये आपल्याला पाणीसुद्धा ॲड करावं लागेल, कारण की याची कन्सिस्टन्सी थोडी दाटसर आहे, आपल्याला पातळ करून घ्यायची आहे. तर मी याच्यामध्ये आता सोडा टाकून घेते आणि मीठसुद्धा टाकून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही मीठ सकाळी टाकलं तरी चालेल, पण मी आत्ताच टाकून घेते. तर बघा फ्रेंड्स, मी तुम्हाला छान अशी इडली झटपट म्हणजे इडलीची तयारी ही झटपट कशी तयार करता येईल मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेला आहे. तर आपलं बॅटर झालेलं आहे, याच्यामध्ये मीठसुद्धा टाकून घेते मी. आणि आपल्याला छान नऊ ते दहा मिनिटे एकाच डिरेक्शनमध्ये फिरवून घ्यायचं आहे. तर बघा मी इथे फिरवून घेत आहे, राऊंड राऊंड करत फिरवायचं आहे आणि याच्यामध्ये पाणीसुद्धा ॲड करून घ्यायचं आहे. तर बघा फ्रेंड्स, याच्यामध्ये मी परत एक ग्लास पाणी ॲड केलेला आहे आणि आपल्याला जशी कन्सिस्टन्सी हवी आहे आपण तशी करून घेणार आहे. तर बघा बॅटर हे खूप छान झालेलं आहे आणि मी तुम्हाला इडलीचंसुद्धा दाखवणार आहे इडली कशी झाली ते. तर हे बॅटर आपल्याला रात्रभर आपण संध्याकाळला काढलेलं आहे, तर रात्रभर आपल्याला ठेवायचं आहे आणि सकाळी छान असं फ्लफी होऊन राहते. म्हणजे जेवढं आपण गंजामध्ये आहे त्याच्यापेक्षा थोडं जास्त होते. तर बघा अशा डिरेक्शनमध्ये आपल्याला हे बॅटर फिरवून घ्यायचं आहे, जेणेकरून इडली ही फ्लफी होते आणि खायलासुद्धा छान लागते. तर असं सात ते आठ मिनिटे जरी फिरवलं ना तरी चालेल, कन्सिस्टन्सी अशी ठेवायची आहे. तर आपल्या इडलीचं बॅटर हे छान असं रेडी झालेलं आहे. तर फ्रेंड्स बघा, मी तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये इडलीची रेसिपी कशी करते ते मी अगदी सहज आणि म्हणजे कोणालाही समजेल असं मी सांगितलेलं आहे. तर मी कढई ठेवली, कढईमध्ये गंज ठेवला, गंजावरती झाकण आणि झाकणावरती परत एक झाकून ठेवलेलं आहे. तर बघा आपलं बॅटर ना वरती आलेलं आहे, छान असं फ्लफी बॅटर झालेलं आहे. थंडीच्या दिवसामध्ये जेवढं तुम्ही इडलीच्या बॅटरला कवर करून ठेवाल तेवढं छानच असते आणि थंडीच्या दिवसामध्ये थोडंसं बॅटर कमी फ्लफी होते, पण हे खूप जास्त फ्लफी झालेलं आहे. आणि उन्हाळ्याच्या दिवसा दिवसामध्ये तर पूर्ण कढईमध्ये पडून जाते. तर बघा आता आपण इडली करूया. इडलीचं भांडं ठेवलं, पाणी टाकलं, त्याच्यामध्ये लिंबू टाकून घेतलेलं आहे. भांड्याला छान तेल लावलेलं आहे इडली पात्राला आणि त्या पात्रामध्ये इडलीचे भांडे ठेवून घेतलेले आहे. तर बघा आपली इडली हे किती छान दिसत आहे. तुम्हाला कळ कळतच असेल बघल्यावर की इडली आपली कशी झाली असेल. तर एकदम भारी झाली होती इडली खायला. तर फ्रेंड्स तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल ना तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच कमेंट करून सांगायलासुद्धा विसरू नका. भेटूया परत, बाय.